श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून केली जाते आणि यंदा गुढीपाडवा नऊ एप्रिल रोजी येत आहे. गुढी म्हणजे ध्वज, तर मराठीत प्रतिपदेला पाडवा म्हणतात, त्यामुळे या सणाला गुढीपाडवा म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतानुसार चैत्र महिन्याच्या प्रतिपदेला ब्रह्मदेवाने विश्वाची निर्मिती केली होती, त्यामुळे या तिथीला विशेष महत्त्व आहे. चैत्र महिन्याची प्रतिपदा आठ एप्रिल रोजी रात्री अकरा वाजून पन्नास मिनिटांनी सुरू होईल, तर नऊ एप्रिल रोजी रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी समाप्त होईल आणि उदय तिथीनुसार गुढीपाडव्याचा सण मंगळवारी म्हणजे नऊ एप्रिल रोजी साजरा होणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या घरामध्ये गुढी उभारतो आणि आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहण्याकरता आपण प्रार्थनाही करत असतो. साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडव्याचा आणि ह्या दिवशी आपल्याला जेवढ्या जास्त सेवा करता येतील तेवढ्या सेवा तर करायच्याच आहेत, पण त्याचबरोबर आपल्याला काही उपाय देखील करायचे आहेत, ज्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे सर्व दोष, सर्व विघ्न हे दूर होणार आहेत. आणि म्हणूनच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सर्वात प्रभावी असा आंब्यांच्या पानांचा उपाय हा करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, संकट आहेत, अडचणी तर दूर होणारच आहेत, पण त्याचबरोबर आपल्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीचं आगमन होणार आणि तिच्या कृपेने आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. गुढीपाडवा म्हणजे नवचैतन्य आणि मांगल्य. झाल्या गेल्या सर्व गोष्टी विसरून नव्या वर्षाचे जोमात स्वागत करण्याचा दिवस म्हणजे गुढीपाडवा, अर्थात चैत्र पाडवा. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी उठून घराची स्वच्छता करावी, अंगास सुवासित तेल लावून अभ्यंग स्नान करावे, दारासमोर आपल्याला रांगोळी काढायची, त्याचबरोबर नवीन वस्त्र आपल्याला परिधान करायचे, देवांची आपल्याला विधिविधानपूर्वक पूजा करायची आणि आपल्याला त्यानंतर आंब्यांच्या पानांचा हा प्रभावी उपाय करायचा आहे. कारण आंब्यांच्या झाडापासून त्याच्या डहाळ्या, पाने, फळे इत्यादी आपण पूजेत समावेश करतो. पाच फळांचा उपयोग मांगलिक कार्यात केला जातो, त्यात आंब्याचे फळ देखील आवर्जून घेतले जाते. आंब्यांच्या लाकडापासून समिधा तयार केल्या जातात आणि त्या वैदिक काळापासून वापरल्या जातात. आंब्याचे लाकूड हवन सामग्रीत वातावरण शुद्धी आणते आणि सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते.
आंब्याचे झाड मंगळाचे कारक आहे. आंब्याचे झाड हे मेष राशीचेही कारक मानले जाते. म्हणूनच आंब्यांच्या पानांचा शुभ कार्यात वापर हा केला जातो आणि आंब्यांच्या पानांशिवाय पूजा पूर्ण मानली जात नाही. यज्ञवेदी सजवण्यासाठीही आंब्यांच्या पानांचा वापर केला जातो. यासोबतच मंडप सजवण्यासाठीही आंब्यांच्या पानांचा वापर केला जातो. पूजेच्या वेळेस मंत्रोच्चार करताना आंब्याच्या पानांनीच आचमन क्रियाही केली जाते आणि म्हणूनच आंब्यांची पानं शुभतेचं प्रतीक देखील मानलं जातं. गुढीपाडव्याच्या दिवशी आहे मंगळवार आणि मंगळवार हा बजरंगबलींना समर्पित असतो. आणि जर मंगळवारी आपण आंब्यांच्या पानांपासून किंवा आंब्यापासून कोणतेही उपाय किंवा सेवा केली तर त्या घरावर विशेषतः बजरंगबलीची कृपाही होत असते. कारण आंबा हे हनुमानाचे आवडते फळ आहे. कोणतीही पूजा करताना आंबा आणि आंब्याची पानं वापरली की तिथे हनुमानाची विशेष कृपा राहते. त्या ठिकाणी नकारात्मक शक्तींचा प्रभाव पडत नाही. वाईट शक्ती शुभ कार्यात अडथळे आणू शकत नाही. त्यामुळे प्रत्येक कार्यात सफलता आपल्याला मिळत असते आणि म्हणूनच आपल्याला जे आहे प्रत्येकाला गुढीपाडव्याच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा हा अतिशय प्रभावी असा हा उपाय करायचा. तर चला जाणून घेऊया तो उपाय आपल्याला कसा करायचा आहे. आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी जी आहे आंब्यांची अकरा पानं ही आपल्या घरी घेऊन यायची आहेत. तुम्ही पाच, सात, अकरा अशा क्रमामध्ये आंब्यांची पानं आपल्या घरी घेऊन येऊ शकतात. आता तुम्ही अकरा पानं आपल्या घरी घेऊन आल्यानंतर ती व्यवस्थित आपल्याला पाहून घ्यायची. ती अखंड असली पाहिजे, कुठेही फाटलेली, तुटलेली किंवा किडलेली नसावी. तर अकरा छान आंब्याची पानं आपल्या घरी घेऊन यायची आहेत. त्यांना स्वच्छ जे आहे आपल्याला पाण्याने धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर त्यांना स्वच्छ आपल्याला पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रत्येक आंब्याच्या पानावर आपल्याला हळदीने एक एक टिपका हा लावायचा आहे. हळदीचा टिपका लावल्यामुळे जे आहे आपला गुरुग्रह हा मजबूत होतो. त्याचबरोबर आपल्या जीवनामध्ये असणारी जी आर्थिक समस्या आहे ती दूर होण्यामध्ये मदत मिळते. त्याचबरोबर आपल्यावर श्री हरिविष्णूंची भरभरून कृपा होते, कारण हळद ही श्री हरिविष्णूंना अतिशय प्रिय आहे. तर हळदीचे टिपके लावून झाल्यानंतर आपल्याला ह्या आंब्यांच्या पानांचं जे एक तोरण तयार करायचं आहे. तोरण तयार करून झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, आपलं मुख्य प्रवेशद्वार जो आहे तो आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यानंतर जे आहे आपल्याला हे आंब्यांचं पानाचं जे तोरण आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर लावायचं आहे. आंब्यांच्या पानांचं तोरण लावल्यानंतरच आपल्याला गुढी जी आहे ती उभारायची आहे. आपल्या घराचा मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. कोणतीही वाईट किंवा कोणतीही चांगली गोष्ट जी आहे ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधनंच आपल्या घरामध्ये प्रवेशही करत असते. आणि जर आपण आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्यांच्या पानांचं हे तोरण लावलं तर आपल्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्ती, इडा पीडा, करणीबाधा प्रवेश करू शकत नाही. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती काढता पाय करून आपल्या घरातनं निघून जाते. आणि आंब्यांच्या पानांना साक्षात महादेवांनी वरदान दिलं होतं. ज्या घरामध्ये आंब्यांच्या पानांपासून उपाय किंवा सेवा केल्या जातील त्या घरावर सदैव माता लक्ष्मीची कृपाही होत असते. आणि म्हणूनच प्रत्येकाने गुढीपाडव्याच्या दिवशी आंब्यांच्या पानांचा हा अतिशय प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहणार आहे. त्याचबरोबर आपल्याला अखंड लक्ष्मीची प्राप्ती देखील होणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो. हीच स्वामीचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.